हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आता वाजले 5 आणि मी तुमच्यासोबत आज रेसिपी एक शेअर करणार आहे. म्हणजे आपली उन्हाळ्यात वाळवलेली हरभऱ्याची भाजी असते त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मागे एकदा मी एका व्हिडिओत बनवली होती, तर मला एक दोन ताईंच्या कमेंट आल्या की ताई ह्या भाजीची रेसिपी तुम्ही शेअर करा. तर मग म्हटलं आज मी ती भाजी बनवणार आहे, तर मग आज मी तिची रेसिपी शेअर करते. कारण आता कसं होतं, भाज्या खूप महाग झाल्या आहे, मग त्यामुळे भाजीला काय करावं हा प्रश्न पडतो. तर मग आपण जे उन्हाळ्यात वाळून ठेवलेल्या भाज्या असतात त्याच आता कामं येतात. तर मग माझ्याकडे पण ती हरभऱ्याची वाळवलेली भाजी आहे, तर मी आता तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते मी कशी बनवते ती. आणि अगदी साध्या पद्धतीने मी बनवते, असं खूप काही मटेरियल वगैरे टाकते असं काही नाही, अगदी सिंपल पद्धतीने, पण चवीला अगदी छान होते. तर मग मी आता तुम्हाला दाखवते ती रेसिपी. मी संध्याकाळच्या जेवणाला तीच भाजी बनवणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू. आणि हे बघा आमची रुई, तुम्हाला दिसत नाही ना, हे बघा आमचं पिल्लू. आमचं पिल्लू जरा ना 8-10 दिवसापासून आजारी पडलं होतं, है ना. काय होत होतं तुला सांग बरं, काय होत होतं सांग ना. खोकला येत होता, बघा तोंड कसं झालंय, पार चेहरा असा उतरून गेलाय. सर्दी खोकला खूप झाला होता ना, किती झाला होता सर्दी खोकला सांग बरं. तिला फरकच पडत नव्हता. आता कालपासून जरासा फरक पडलाय, नाही तर फरकच पडत नव्हता. चेहरा बघा कसं झालाय. जीभ दाखवती नाही मग हां. चला मग मी आता रेसिपीला सुरुवात करते. इथं मी आता भाजीला फोडणीसाठी जे वाटण लागतं आपल्याला ते तयार करून घेते. तर मी इथं 4 लाल मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या सुकलेल्या असल्या तर अतिशय छान, पण माझ्याकडे आता सुकलेल्या मिरच्या नाही आहेत, त्यामुळे मी ओल्याच मिरच्या घेतल्या आहे. आणि त्यात शेंगदाणे टाकते. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि याची शेंगदाणे असे म्हणजे शेंगदाण्याची फक्त डबल 2 भाग झाले पाहिजे असं बारीक करायचं, जास्त बारीक करायचं नाही. आणि त्यात थोडं मीठ टाकून घेते. आता हे वाटून घेते मिक्सरला. फक्त हे वाटण जास्त बारीक करायचं नाही. हे बघू शकता आपलं वाटण जाडसर असं तयार झालंय. आणि खूप बारीक करायचं नाही, म्हणजे जे शेंगदाणे असतात ते दाताखाली जेव्हा येतात तेव्हा भाजीला चव छान येते. इथं मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या आहे. आता कढईत मी 2 ओगळे तेल टाकलंय. आता याला फोडणी देऊया. आणि ह्या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं, म्हणजे खूप कमी टाकलं तर मग भाजीला चव येत नाही, त्यामुळे मी 2 ओगळे तेल टाकलंय. आणि तेल आता तापलंय तर यात मी जिरे टाकून घेते आधी. दुसऱ्या मसाल्याची काही गरज पडत नाही याला, फक्त जिरे टाकायचे. आणि जिरे छान तडतडले आता त्याच्यात मी हे लसणाचे बारीक केलेल्या कांड्या परतून घेते. लसूण मी इथं चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला आहे. आणि हे आता जे आपण वाटण केलंय ते पण चांगलं परतून घेणार आहे.
हे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे पण चांगले परतून घ्यायचे आणि त्या मिरच्या पण चांगल्या परतल्या जातात. तर मी हे सगळं वाटण टाकून घेते आणि परतून घेते चांगलं. आता हे वाटण चांगलं परतून झालंय, तर मग याच्यात पाणी टाकणार आहे मी. म्हणजे आपण उपमा करण्यासाठी कसं आदन ठेवतो तसं हे आपल्या अंदाजानुसार आदन ठेवायचं. तर मी आता यात पाणी टाकून आदन ठेवते. इथं साधारणतः मी एक तांब्याभर पाणी टाकून घेतलंय. आम्हाला ही भाजी आवडते त्यामुळं मग थोडी मी जास्तच बनवणार आहे. एक तांब्याभर पाणी टाकून घेतलं यात. आता आपण आदनाला उकळी, यात मीठ टाकून घेऊ. आधी आपण मिरचीत पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे यात अंदाजानेच मीठ टाकणार आहे आदनात. आणि मी तुम्हाला ही हरभऱ्याची भाजी दाखवते. ही वाळवलेली हरभऱ्याची भाजी आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण जी हिरवी हरभऱ्याची भाजी असते तीच वाळून आणि मग तिला चांगलं पाकडून घ्यायचं, म्हणजे तिच्यातली फक्त पानं पानं निघतात. हे फक्त पानांची भाजी आहे. चांगलं पाकडलं की फक्त पानं निघतात आणि काड्या काढून टाकायच्या. तर ही भाजी घेतली मी. साधारणतः मी या वाटीने एक वाटी भाजी घेतली आहे. तर त्यासाठी मी अंदाजाने बाजरीचं पीठ टाकणार आहे. बाजरीचं पीठ घेतलंय, तर मग मी बघते बाजरीचं पीठ किती लागतं आणि आपण अंदाजानेच टाकायचं. मी आता साधारणतः 3 चमचे पीठ टाकले, तर मग कालून बघायचं, आपल्याला कमी जास्त वाटेल आपल्या अंदाजाने टाकायचं. मी तुम्हाला दाखवते आता मला किती पीठ लागतं एवढ्या भाजीला. तेवढ्या एक वाटी भाजीला मला जवळजवळ पोहे खायचे 5 चमचे पीठ लागलं आणि 5 चमचे पीठ बरोबर झालं. हे बघू शकता तुम्ही, अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. हे पीठ आहे ना चांगलं मी भाजीला मिक्स करून घेतलं. आणि आता इथे मी 5 ते 6 आपले चिंचाचे जे बुटकं असतात ते घेतले. हे 5 ते 6 म्हणजे मी फोडून ठेवलेले आहे, त्यामुळे ते आता जास्त दिसत आहे. ती मी ह्या आदनात टाकून घेणार आहे. म्हणजे कसं हरभऱ्याच्या भाजीचा जो आंबटपणा असतो तो वाळल्यामुळे जास्त काय राहत नाही, त्यामुळे मग या आदनात असं टाकून घेतलं की मग तो आंबटपणा उतरतो चिंचाचा आणि भाजीला चव पण छान येते. इथं चिंच टाकल्यानंतर मी या आदनाला चांगली उकळी आणून घेतली आहे. आणि रुईचे पप्पा आले, त्यामुळे रुई जोराजोरात ओरडतीये. तर आता ही या आदनाला चांगली उकळी आली आहे 5 मिनटं. तर मग आपण आता ही भाजी टाकून घेऊ. ही भाजी अशी हाताने टाकायची आणि हलवत राहायची, म्हणजे जेणेकरून भाजीच्या अशा गटुळ्या होत नाहीत.
पापा मध्ये येता.
रुई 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 दिसते का मग व्हिडिओमध्ये? दिसते, अरे दिसते बरं का, थोडी थोडी दिसते.
रुई रुई दिसते का ग? थोडीशीच दिसते रुई रे. तर मी आता ही पूर्ण भाजी टाकून घेते आणि टाकत राहायची आपण आणि असं हलवत राहायचं, जेणेकरून जे आपण पीठ टाकलेलं आहे त्याचे असे गोळे गोळे होऊन येऊ नयेत.
तर मी अशा प्रकारे आता ही पूर्ण भाजी टाकून घेते. मी पूर्ण भाजी टाकली आणि आता भाजीला छान उकळी आली आहे. तर मी जवळून दाखवते तुम्हाला भाजी कशी तयार झाली आहे ते. हे बघू शकता तुम्ही भाजी किती छान तयार झाली आहे. आणि हे जे अर्धळे सगळे शेंगदाणे आपण टाकले भाजीत, हे जेव्हा आपण भाजी खातो तेव्हा खूप छान लागतात. आणि चिंचामुळे थोडासा आंबटपणा येतो, त्यामुळे ह्या भाजीला म्हणजे जी नॅचरली चव असते ती येते. तर बघू शकता तुम्ही भाजी किती छान तयार झाली आहे, हे बघू शकता. आणि तुम्ही बाजरीच्या पिठाची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर हे बघा, मी तेवढं बाजरीचं पीठ टाकलं त्याला एवढी घट्ट झाली. तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट पाहिजे असेल तर पीठ थोडंसं वाढवू शकता, किंवा मग यापेक्षा पातळ जर हवी असेल तर मग पीठ थोडंसं कमी करू शकता. हे बघू शकता इतकी छान भाजी झाली आणि आता भाजी छान शिजली आहे. तर अशा प्रकारे मी अगदी साधी आणि सिंपल अशी हरभऱ्याच्या पानांची जी भाजी असते ती बनवली आहे. तर तुम्ही कशा प्रकारे या हरभऱ्याच्या पानांची भाजी बनवता हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी तर अशा प्रकारे बनवते, पण वेगळी काही बऱ्याच पद्धती असतात, तर तुम्ही मला सांगा म्हणजे काही कमी वगैरे टाकायचं, काही जास्त टाकायचं, म्हणजे मला पण वेगळ्या पद्धतीने करून बघता येईल. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हा रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ही भाजी कसं म्हणजे आपण उन्हाळ्यात वाळून ठेवतो, त्यामुळे ती आपल्याला आता खायला भेटते. तर मग बऱ्याच जणांनी म्हणजे शेतकरी जे आहेत त्यांना माहिती आहे आणि जे शेतकरी नाही आहेत त्यांना देखील माहिती आहे, कारण बरेच जण ही भाजी म्हणजे विकत पण भेटते, विकतच भेटली होती, ती मी आणली आणि वाळून ठेवली होती. तर मग ही भाजी अगदी छान लागते चवीला आणि बाजरीची भाकर आणि भाजी एकदम छान टेस्ट येते आणि पोट भरून जातं एकदम. तर मी आता भाकरी करणार आहे. चला मग मी हा रेसिपीचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि surekha khalkar vlog या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि surekha khalkar vlog हे माझे इन्स्टा अकाउंट आहे, तिथे तुम्हाला फॉलो करू शकता. तिथे देखील मी वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स शेअर करत असते, तर तिथे तुम्हाला फॉलो करा. बाय.